नमस्कार मित्रांनो, फेब्रुवारीचा पंधराशे रुपयाचा हप्ता महिलांना मिळालेला आहे. जो काही मार्च महिन्याचा जो काही पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो कधी मिळणार? कारण पंधराशे महिलांना मिळालेले आहेत, जे बाकी राहिलेले पंधराशे कधी येणार आहेत त्याबद्दल अदिती तटकरे यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्माननिधी वितरित करण्याची प्रक्रिया सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. दोन्ही महिन्याचा लाभ हा महिलांना मिळणार आहे. पंधराशे पंधराशे असे दोन टप्प्यामध्ये तीन हजार रुपये महिलांना दिले जाणार आहेत. बारा मार्चपर्यंत सर्व पात्र महिलांच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये हे जमा केले जाणार आहेत. दोन टप्प्यांमध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहेत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.